हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एक ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमका काय धमाका झालाय, काय मोठा ट्विस्ट आलाय हे आपण पाहूया. परंतु हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, कृष्णा ही कशीबशी गौतमी म्हणजेच पूजाच्या ऑफिसपर्यंत पोहोचते, परंतु एवढ्या मोठ्या बिल्डिंगसमोर आजपर्यंत ती कधीही आलेली नसते. ही बिल्डिंग तर परिमल आहे, पण हे मेटल डिटेक्टर नेमकं काय आहे हेच तिला समजत नाही. ती हाच विचार करत असते, तेवढ्यात शहरातली एक अतिशहाणी मुलगी तेथे येते आणि म्हणते, ए इडियट, मध्ये कशाला उभी आहे, हो ना बाजूला, कुठून कुठून येतात गावंडळ, असं म्हणून ती तेथून निघून जाते. कृष्णाला खूप राग येतो. ही मला काय बोलली, इंग्रजी शिवी दिली, मराठीत दिली असती ना तर हिला चांगलाच हिसका दाखवला असता, तो सुद्धा कोल्हापुरी हिसका, असं कृष्णा म्हणते. ती बाजूच्या वॉचमॅनला विचारते, इथे सायसाय नावाची कंपनी आहे का? हा वॉचमॅन सांगतो, आहे ना, छत्तीसाव्या मजल्यावर. कृष्णा म्हणते, बाबो, छत्तीसाव्या मजल्यावर तेथे कसं जायचं? तर हा वॉचमॅन सांगतो, लिफ्टने जायचं, येथे पुढे गेल्यावर लिफ्ट आहे, मग तुम्ही छत्तीसाव्या मजल्यावर जाऊ शकता. कृष्णा त्याला thank you म्हणते आणि या मेटल डिटेक्टरमधून लिफ्टकडे जाऊ लागते. तर इकडे दुष्यंत हा गौतमीजवळ प्रेमाने येतो, परंतु पैशांची हपापलेली गौतमी ही त्याच्यावरच ओरडते. दुष्यंत, पैशांची व्यवस्था झाली की नाही, बॉस मला असं विचारत होते, असं ती म्हणते. दुष्यंत सांगतो, पैशांची व्यवस्था नाही दिली, गावातील पॉलिटिक्समुळे डीलसुद्धा कॅन्सल झाली आहे डेअरीची. हे ऐकून गौतमी चांगलीच चिडते आणि म्हणते, काय डील कॅन्सल झाली का? तू पैशांची व्यवस्था नाही केली, आता आपलं सगळं फ्युचर स्पॉईल झालं. बॉसने तुला किती मोठी संधी दिली होती, मी आपल्या फ्युचरबद्दल किती स्वप्न पाहिली होती, आता ती स्वप्न पूर्ण नाही होणार. मला तर पस्तावा आलाय, तुझ्याशी मी रिलेशनशिपमध्ये का आहे? जर असंच असेल तर आपण रिलेशनशिपमध्ये राहू शकणार नाही, आपलं हे नातं पुढे टिकू शकणार नाही, असं ती दुष्यंतला म्हणते. आणि हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. दुष्यंत हा गौतमीला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. मी प्रयत्न करतोय, मी बॉसकडून जास्त वेळ मागून घेतो, फंडची व्यवस्था होईल, आपलं फ्युचर सिक्युअर राहील, आपली स्वप्न नाही मोडणार. परंतु गौतमी चिडलेलीच असते आणि म्हणते, तू काय एकटाच आहेस का बॉससाठी? बॉसकडे प्लॅन बी सुद्धा तयार आहे, त्यांनी दुसऱ्या एका मुलाला सुद्धा सांगून ठेवलं इन्व्हेस्टमेंटसाठी, आणि मला नाही वाटत बॉस तुला वेळ वाढवून देतील, तुझ्यासाठी आता ते थांबतील. हे ऐकून दुष्यंतला खूप वाईट वाटतं. तर इकडे कृष्णा ही लिफ्ट जवळ येते, लिफ्ट उघडते, परंतु या लिफ्टमध्ये जायचं कसं, तिला लिफ्टची खूप भीती वाटते. तिच्या मागे उभी असलेली माणसं चिडून म्हणतात, तुला आतमध्ये जायचं नसेल तर मध्ये कशाला थांबलीस, आम्हाला जाऊ दे. आणि ते लिफ्टमध्ये जातात, पण कृष्णाची लिफ्टमध्ये घुसण्याची हिंमतच होत नाही आणि लिफ्ट वर निघून जाते.
कृष्णा ही पुन्हा वॉचमॅन जवळ येते आणि म्हणते, दादा मला छत्तीसाव्या मजल्यावर जायचंय, पण त्या लिफ्टची खूप भीती वाटते, दुसरा एखादा रस्ता नाहीये का? तर वॉचमॅन म्हणतो, छत्तीस मजले चढून जावे लागतील जिन्याने, एवढं तू चढून जाशील का? तर कृष्णा म्हणते, अहो मी गावातली आहे, दऱ्या डोंगरात जंगलात मी चढलेली आहे, हे तुमचे छत्तीस मजले माझ्यासमोर काहीच नाहीये, तुम्ही मला फक्त रस्ता दाखवा. वॉचमॅन कृष्णाला जिन्याचा रस्ता दाखवतो. कृष्णा ही जिन्याने छत्तीसाव्या मजल्यावर जाऊ लागते. तर दुष्यंत हा गौतमीच्या मागे मागे करत असतो आणि मूळची भिकारडी असलेली गौतमी जी कृष्णाच्या मेहनतीचे आठ हजार रुपयात दुष्यंतला प्रपोज करत होती, ती गौतमी त्याच्यावर माज दाखवू लागते आणि करोडपती अब्जोपती असलेला दुष्यंत हा तिच्या मागे मागे करत असतो. त्यामुळे दुष्यंत हा खूप चिडलेला असतो. तर इकडे कृष्णा ही चक्क छत्तीस मजले चढून जात असते, परंतु जसं जसं मजला वर जातो त्यामुळे ती थकत असते. तर इकडे जयकांत कृष्णाच्या शेतामध्ये येतो. तो पाहतो की कृष्णाच्या शेतात आत्ता कुठे पीक डोकं वर काढतंय. त्यानंतर गोठ्यात एक म्हैस आहे, गाय आहे, खतं ठेवलेली आहेत आणि तो विचार करतो, कृष्णा तू माझ्या इज्जतीचा गावात भाजीपाला केला, माझ्या इज्जतीला आग लावली ना, आता मी तुझ्या शेताला आग लावणार, तुझ्या गोठ्याला आग लागणार, ते सुद्धा अतिप्रचंड वेगाने. आणि तो चांगलाच खुश होतो. इकडे कृष्णा ही कशीबसी चौतीसाव्या मजल्यापर्यंत येते. ती दुष्यंत आणि पूजाच्या ऑफिसपर्यंत पोहोचते. तर दुष्यंत हा पूजाच्या मागे मागेच करत असतो, तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु पूजा त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि तेथून निघून जाते. आणि त्याच वेळेस कृष्णा ही दुष्यंतला पाहते. तिला दुष्यंतला पाहून आश्चर्य वाटतं आणि ती जोरात ओरडते, ओ बुंगाट पाहुणं, तुम्ही येथे कोठे? तर कृष्णाला पाहून दुष्यंतलाही मोठा धक्काच बसतो. दुष्यंत म्हणतो, तू काय माझा पाठलाग करतेस का? माझ्या मागे मागे येतपर्यंत आलीस का? तर कृष्णा म्हणते, मी कशाला तुमचा पाठलाग करू, मी तर माझ्या बहिणीला शोधायला आले, तुम्ही माझी थोडीशी मदत कराल का? तर दुष्यंत चिडून म्हणतो, आपली डील फक्त तुला शहरात आणून सोडण्यापुरती होती, तू मला पेट्रोल दिलं, मी तुला लिफ्ट दिली. तर कृष्णा म्हणते, नाही नाही, मी लिफ्ट घेतलीच नाही, मला लिफ्ट जमलंच नाही. दुष्यंत चिडून म्हणतो, किती खोटं बोलते, मी तुला लिफ्ट दिली आणि तू नाही म्हणतेस. तर कृष्णा म्हणते, ते सोडा, मला आता सांगा माझी पूजा कुठे आहे, तिचं ऑफिस कुठे आहे, तुला मग तुम्हाला ती माहीत आहे का? तर दुष्यंत चिडून म्हणतो, मी काय तुझी मदत करण्याचा मक्ता घेतलाय का, मला काही विचारायचं नाही. आणि तो रागारागाने निघून जातो. त्यामुळे कृष्णा त्याच्यावर खूप चिडते. हे बुंगाट पाहुणं खूप बेरकी आहे, काही कामाचं नाही असं ती म्हणते. तर कृष्णा ही रिसेप्शन जवळ येते आणि या रिसेप्शनवरील मुलीला विचारते, मला एक मदत कराल का? ही मुलगी कृष्णाशी प्रेमाने बोलते. तर कृष्णाला खूप आनंद होतो आणि कृष्णा म्हणते, तुम्ही तर मला खरंच विचारलं मदत करायला, नाहीतर या शहरात सगळी लोक माझ्यावर ओरडत असतात. मी कोणाला पत्ता विचारला तर म्हणतात मोबाईलमध्ये पहा, नकाशामध्ये पहा. अरे मोबाईलमध्येच पाहायचं असतं तर मग जगात माणसं कशाला ठेवलीत? त्यापेक्षा या मोबाईलने माणसाच्या आयुष्याचं वाटोळ करून टाकलंय. ही रिसेप्शन विचारते, तुम्हाला कोणाला भेटायचंय?
तर कृष्णा सांगते, मला माझ्या बहिणीला भेटायचंय, माझं नाव कृष्णा कोल्हापुरे, तिचं नाव पूजा कोल्हापुरे. ही मुलगी आपल्या डेटाबेसमध्ये शोधते तर तिला पूजा कोल्हापुरे हे नाव सापडतच नाही, कारण गौतमीने खरी ओळख लपवलेली असते आणि स्वतःचं नाव गौतमी केळकर सांगलेलं असतं. त्यामुळे ही रिसेप्शनिस्ट म्हणते, येथे अशी पूजा कोल्हापुरे नावाची मुलगी काम करत नाही. कृष्णा चिडून म्हणते, असं कसं काम करत नाही, तुमचं हे डबडं खराब झालंय, माझ्या आईच्या डायरीमध्ये सगळं लिहिलंय, ह्याच पत्त्यावर माझी बहीण काम करते. त्यामुळे ही रिसेप्शनिस्ट सुद्धा चांगलीच चिडते आणि कृष्णाला म्हणते, तुम्हाला एकदा सांगितलं ना, आमच्याकडे डेटाबेसमध्ये प्रत्येक एम्प्लॉईची माहिती असते, त्यामुळे तुमची बहीण येथे काम करत नाही. कृष्णाला मोठा धक्काच बसतो, नेमकं काय घडतंय हेच तिला कळत नाही आणि ती देवी आईला प्रार्थना करते की देवी आई, मला पूजाशी भेटव, तिची आणि माझी भेट घडवून आण. आणि त्याच वेळेस पूजा आणि तिची मैत्रीण रिसेप्शनला येतात. पूजाला पाहून कृष्णाला खूप आनंद होतो. ती पूजा अशी हाक मारते तर कृष्णाला पाहून पूजाला जबर धक्काच बसतो. ही येथे कशी, आता ही येथे आलीये म्हणजे माझी खरी ओळख सगळ्यांसमोर येईल, माझी नोकरी जाईल अशी भीती तिला वाटते आणि ती कृष्णाला ओळखायलाच नकार देते. कृष्णा तिला म्हणते, पूजे असं काय करते, मी तुझी बहीण कृष्णा गावाहून आले तुझ्यासाठी खरवस घेऊन. परंतु गौतमी तिला ओळखायलाच नकार देते आणि म्हणते, हिला ट्रॉमा झालाय वाटतं, मी हिची बहीण नाहीये, हिची बहीण कुठे हरवली असेल आणि ती मलाच बहीण म्हणते, थांबा मी तिला बाहेर सोडून येते. असं म्हणून गौतमी ही कृष्णाला घेऊन तेथून निघून जाते. तर इकडे दुष्यंत हा बॉस जवळ येतो. बॉस त्याला विचारतो, फंड्सची अरेंजमेंट झाली का? तर दुष्यंत सांगतो, नाही सर, फंड्स अरेंज नाही झाले, आमची एक डील सुद्धा झाली होती पण गावातील पॉलिटिक्समुळे ती कॅन्सल झाली आणि तुम्हाला जर दुसरा कोणी पार्टनर हवा असेल तर मी तुम्हाला सांगतो की माझ्यापेक्षा एलिजिबल पार्टनर तुम्हाला दुसरा कुणीही मिळणार नाही. माझे खूप सारे कॉन्टॅक्ट आहे, माझी आई गावातील राजकारणात आहे, पुण्यातील जे आमदार आहेत ना त्यांचा इव्हेंट आपण करूया, त्यांची आणि माझी ओळख आहे, आपल्याला त्यामुळे अनेक कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील आणि मला थोडा वेळ द्या, मी पार्टनरशिपसाठी फंडसुद्धा अरेंज करतो. हे सगळं ऐकून बॉस चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, दुष्यंत खरंच तू खूप टॅलेंटेड आहे, तुला मी वेळ दिला, तुझ्याकडे नवीन नवीन आयडियाज असतात आणि तुझ्यासारखा पार्टनर मी लूज नाही करू शकत. त्यामुळे दुष्यंत चांगलाच खुश होतो. तर इकडे गौतमी ही कृष्णाला घेऊन बाहेर येते आणि तिच्यावर खूप ओरडते, काय गं अवदसा, तू येथे कशाला आली? तुझ्यामुळे मी माझं गाव सोडलं, घर सोडलं, शहरात आले आणि तू येथे माझ्या मागे मागे आलीस का? तुला माझ्या पगारातले पैसे हवेत ना, त्यामुळे तू येथे आली ना. कृष्णाला खूप वाईट वाटतं. कृष्णा ही तिला समजवण्याचा प्रयत्न करते, मी त्यासाठी नाही आले. तर पूजा चिडून म्हणते, तू आता माझ्या बाबांना गिळलं, माझं फ्युचर गिळलं आणि आता माझी नोकरी गिळायला आली का? आत्ताच्या आत्ता निघायचं येथून. कृष्णा वाईट वाटून म्हणते, पूजे तुला खरवस खूप आवडतो ना, म्हणून मी तुझ्यासाठी गावाहून खरवस बनवून घेऊन आली आहे. तर गौतमी चिडून म्हणते, तुझा तो घाणेरडा खरवस तिकडे गटारात टाक, मला नको येतो आणि आत्ताच्या आत्ता निघ इथून.
गौतमी ही असं बोलते, त्यामुळे कृष्णाला खूप वाईट वाटतं. गौतमी तेथून रागारागाने निघून जाते. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि तो गौतमीला म्हणतो, तू माझ्यावर विश्वास नाही ठेवला पण बॉसने ठेवलाय. बॉसने मला वेळ वाढवून दिली आहे आणि नक्कीच आमची पार्टनरशिप होईल. हे ऐकून गौतमी लगेचच रंग बदलते आणि म्हणते, मला माहीतच होतं तू खूप इलिजिबल आहे, तू नक्कीच पार्टनरशिप मिळवशील, फंड अरेंज करशील. तेव्हा दुष्यंत चिडून म्हणतो, तू माझ्यावर विश्वास नाही ठेवला, तू माझ्यावर चीड, माझ्यावर ओरड, पण यानंतर माझ्या प्रेमावर अविश्वास नाही दाखवायचा. गौतमी यासाठी हो म्हणते. तेवढ्यात दुष्यंतला गौतमीच्या टेबलवर खरवस दिसतो आणि तो म्हणतो, तू माझ्यासाठी खरवस आणलाय का? गौतमी आपल्या मैत्रिणीकडे चिडून पाहते. तेव्हा या मैत्रिणीला आठवतं की ती कृष्णाला भेटली होती आणि कृष्णाने तिला विनंती केली की मी माझ्या बहिणीसाठी ह्या खरवस घेऊन आली आहे, तुम्ही हा खरवस तिला द्या. आणि ही मैत्रीणच हा खरवस घेऊन तिच्या टेबलवर घेऊन आली होती. दुष्यंत हा खरवस टेस्ट करतो आणि त्याला तो खूप आवडतो. तो गौतमीचीच खूप जास्त स्तुती करतो की तू माझ्यासाठी हे घेऊन आली आहे. तर इकडे कृष्णा ही गावी पोहोचते. गौतमी आपल्याशी जे काही वागली त्यामुळे तिला खूप दुःख होतं आणि ती रडू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जयकांत हा चक्क कृष्णाच्या शेताला, गोठ्याला आग लावणार आणि कृष्णाची आवडती गाय या आगीत अडकणार आणि गायीला वाचवण्यासाठी कृष्णा या आगीत उडी घेईल, परंतु ती स्वतःच तिथे बेशुद्ध पडेल. मग आता पुढे काय होईल, कृष्णाचा जीव वाचणार का, तिला कोण वाचवेल, हे सगळं पाहणं तर पुढील एपिसोडमध्ये खूपच इंटरेस्टिंग असेल. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.